नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय हरभऱ्याची भाजी खुडायला ना. आपल्याबरोबर आहेत आशाबाई आणि तानाबाई. म्हणजे अशा प्रकारे आपण मला उपटून त्याला भाजी आणलेलं आहे तिकडं गावापासून पका लांब आहे.
ना उपटण्यात नको तू काय झालं
हे बघा, आणि आता इथं हरभऱ्याची भाजी खुडावी लागणार आहेत आणि भरपूर आहे. आता आता शेजच बिल घ्यायचं ना. चला मग तयारी केलेली पर रोड लगेच रेडी. आणि आपण आणलाय बकेट, याच्यात घेणार आहेत आपण. तर आपण आता सुरुवात करणार आहे हरभऱ्याची भाजी असायला.
ए बघ काय
आणि पूर्ण असा हरभराच आहे,
अगं माझ्या डोक्याला काय नाही.
भरपूर आहे भाजी. आता इकडं खुडायचं काम चालू आहे आणि पिशवी आणली अशा ना घ्यायला. आणि इथून आता आपल्याला आपण जाऊ डबडा तिथे ठेवला आहे आणि तिथून आता तिकडे जायचे.
अरे
मित्रांनो फायनली आपण आता सगळ्यांच्या पुढे फटाफट आपण आणलेली भाजी बघा. हे बघा फटाफट याची सुटले आपण सगळ्या बाईंच्या पुढे आपण.
गाणं
हे गाणं म्हणजे अशा बाई
काय
एक म्हण. हे बघा आज आपण डायरेक्ट आंबा शेताला म्हणजे गावापासून 10 किलोमीटर असेल तर आपण पटापट गाव भाजी कुठे सुटले. तिने काय जमत नाही ते असते असते डबडा बरा बरा आला आपला.
धरून
हे बघा अशा प्रकारे आपण पटापट हानी सुटले. म्हण का अशा बाई गाणं
काय मला नाही येत मग आणि म्हणे राव.
तानबाई म्हण का एक
अरे नाही ना येत बाबा.
मी ते मागं म्हणतो आम्ही म्हण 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 म्हण
नाही ना येत दाद्या.
म्हण ना एक अशा बाई म्हण का असं.
मला नाही येत बा.
आवनीला कसे गाणे म्हणतात?
आवनेला नाही आम्हाला मी नाही म्हणत.
आवनीला गाठच आहे त्याच्यामुळं का काय
त्याच्यात गाणी गाव ना. ते मोबाईल मध्ये लाव ना.
त्याच्यात नाही ना गाणी लागते त्या नाही इकडं.
असं
बोले पाटापट होऊन दे असं आई गाणं
नाही बा आपल्याला नाही. आणि सांग
तानबाई होऊन दे ग.
आणि तर शाहीर. आणि शाहीर रे, आणि शाहीर रे, आणि सांग.
हा शाहीर होऊन दे एखादा गाणं. चला पटकन बघ पोसाय आलो मी
मग ह्या लांब राहिला इथे
पोसाय आलोय बघ इकडे पुढं. म्हण म्हण एखादा म्हण. तर आपला आहे बघा हे डाबडा भरून गेलेले हे अजून आपण कुठे सुटले तर हरभरा आहे गावापासून 7-8 किलोमीटर अंतरावर तिथं भाजी खुडं आलोय आपण.
तिथं पाहिजे.
मरू दे तिकडं, मला दम आलाय ना. तुला दम आला.
चला मित्रांनो, आज आत्ता आपण पाण्याची बाटली आणली भरून पाणी प्यायला, तरी ताण लागली. आपण डायरेक्ट गावावरून बाय आणत हरभऱ्याची भाजी खुडायला, कारण किती खुडली तुम्ही? हां, जरा आपण घेतो पाणी आणलं, आता पाणी प्या. तुम्ही किती खुडली?
आम्ही अजून कुठली नाही.
आणि आपला डाबडा आहे बघा इकडे, आपला डाबडा आहे इकडे.
हळूहळू हळू पाहिजे.
अजून भरपूर हरभरा आहे बघा, इथं डाबडा ठेवत आहे. आणि इकडं आता पाणी प्यायला लागलं त्यांना, असं आपण खुडणार आहेत ते.
तू पिऊन आला का?
त्याने बाई तो बरेचले आणली बरं का. तर मित्रांनो, आपण आता आपला डाबडा भरायचा राहिला आहे. हा बघा डाबडा इथंच ठेवून घेतो पाणी आणायला. आता
पाणी पिऊन आला का?
पाणी पिऊन आले मी. चला मग आता खुडायला गेलो आपण परत नेक्स्ट राऊंड. तिकडे आवाज येत होते मात्र.
काय?
तर आम्ही आलतो आंबा शेताला भाजी खुडायला. प्रत्येकानं अशा बाई ही बघा एवढी भाजी खुडली, दाखव अच्छा बाई. ही बघा अशी पूर्ण अशी एवढी अशी लई खुडलेली बरं का.
हा सर बाजार.
आणि इकडं तानूबाई आहे इकडं,
तुला तेवढंच करता आणलाय, काय आणलाय?
बघू बरं तुझी भाजी.
बघ बरं.
हे बघा अशा प्रकारे परवट केला जातो आणि याच्यात भाजी अशी हे केली जाते, कारण बरेच लई भाजी खुडले. आणि हा पूर्ण वावर तिने हानीत आणला आता दिवसभर दिवसभरच खुडायच्या मागला. इकडे आजीबाई आहे तिकडं, त्यांनी सुद्धा बरंच लई हरभऱ्याची भाजी घेतली
फोटो काढतो. हा.
होईल आज इथून.
होईल का?
तर मित्रांनो, हा पूर्ण आंबे शेताचा पूर्ण असा एरिया आहे इकडं. आणि पुढे एक घर दिसते आपल्याला. आणि इकडं पूर्ण असा जंगल आहे. आणि आपला डाबडा इकडे, आपल्या डाबड्यामध्ये भरा आलं म्हणजे थोडा बाकी रे भरेल थोड्या वेळानं.
भाजी
अजून आपण असं इकडून इकडून येणारच आडवं फिरून फिरून. तर मग आपण थोडी येचू. चला मग आत्ता आपण खुडावी लागणार आहे. आपण कुठं आलो? इथं आलो. आपण सगळ्यांच्या पुढे आलोय खुडीत खुडीत. पटापट आणतोय आपण. अशा प्रकारे खुडून घ्यायची भाजी.
बायाला.
आपला डबडा हे बघा, डबडा थोडा राहिला भरायचा.
हा बरोबर.
आता एवढा इथपर्यंत गेलो ना आजीपर्यंत, तर मग आपला डबडा भरून जाणार आहे. आता हे बघ इथं मात्र पक्की आणली हे बघा. आणि मग हे बघा आता ते कुंभेर आहेत त्या घरात आपले जायचे आणि आम्ही गावापासून पका लांब आलोय. तर मग आपण इथं बसून म्हणजे आता हे बघा इथं आता हरभरा चांगलं छान आहे. इथं आपण हे करणार आहे, तो तोडायला सुरुवात करणार आहे. फायनली आपला डबडा काय भरला नाही आजला, तर आपला हरभराला आता दिवस पण बुडं बुडं चाललेले.
आताच करीत राहतात मग तो डबडा कसा भरून.
आणि हे बघा आता एवढ्या बाया होत्या, पण मग आता आपली कोणी भाजी देईना.
आता आयती भाजी कोण देईल? याला कोण द्यायला आयती भाजी? मग कंबर वाकडी होते, बाया
हा ना, हे बघा डबडा कमीच राहिला भरायचा. तर मग आता आपण घरी जायचं ना, आम्हाला लय लांब जायचा, जाऊ का आम्ही
जाण का जाते.
राहायला? काय बा काय करायचं मग? आणि पूर्ण म्हणजे असं बिन पाण्याचा हरभरा आहे, कारण या बिन पाण्याचा हरभरा एकदम भाजीची एक चव वेगळी लागते आपली. गावरान हरभरा आहे मस्तपैकी. आणि संध्याकाळी आपण बनवून
एवढी याची शेत हा.
एवढी येते तिथं खूप.
हे बघ, अखंड वाप आहे हा, अखंड आहे, अखंड आहे हा बघ.
सगळ्यांना. एवढा अक्का मात्र खुड हा.
हा, हे बघ, इकडून आहे ही.
अक्का खुडून काढ आणि मग तिकड्या बाजूला.
कुठलाच नाही इकडे ना.
हा इकडे राहिलाय सगळं आता. आता मध्ये बाबा आधी मध्ये आधी मध्ये.
चला मग आपल्याला आता चहा ठेवलेलं आहे आजीने तिकडं त्यांच्या घराकडं, आणि त्यांच्या घराकडं निघालो आपण. चला अशा पटकन.
कुत्रा आहे हे अशी येडी गोडी लोका काय नाही हिडू
अशा प्रकारे भाजीची गतुडी आपल्याला बघायला भेटत. प्रत्येक बाई बघा परवट म्हणतात आमच्या इकडे, आणि त्या परवटात जमा केलेली असते भाजी. ते आता तिथं खाली गेलो का तुम्हाला दाखवतो खाली करून किती यांनी भाजी घेतली ती.
पिशवीत घे. हा, पिशवीत काढून देणार आहे.
येली होडी ना पाठवा.
आणि तू काय करणार आता?
अरे होडी ना उलट सोप आहे.
हा.
नरदेव पाहिजे ते यार म्हणतो.
म्हातारीनं चहा ठेवलाय का पण? हा
नाही पण मग का ते गहू आहे का?
अरे चहा ठेवला आहे का पण? नाही ते चालत थोडं तिकडे पण मग चहा.
नाही कसं काय?
चांगलं मोठा लांब.
ते हे मार.
मग भाजी काय हिडू काय सुचलायची.
नको रे बा, मा काढू माया अवतार कसं आहे. म्हाताऱ्या माणसाचा नको. घ्यायचं तुला.
तुम्हाला घ्या ना बाहेर. धर रे.
मी राहिले ना.
काय नवाजित आहे, काय आवडत आहे, चल तिकडे.
असं बोला का व्हिडिओ चालू का येडी? मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. हरभऱ्याचा व्हिडिओ आपण शॉर्टकटमध्ये बनवला, तर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईबर करा विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओला.